काय ग बाई, तुम्ही आजकालची मुलं चार भिंतीमध्ये कसं करमतं ग तुम्हाला? बाहेर मोकळ्या हवेत जावं, खेळावं. आम्ही तर आमच्या काळात 9-9, 10-10 वाजेपर्यंत आमच्या मैत्रिणीबरोबर मनसोक्त गप्पा मारत फिरायचो.
तेव्हाचा तुमचा काळ वेगळा होता ग आई. आता घरातून बाहेर पडायला निघालं की चौका चौकात टवाळक्या करणाऱ्या मुलांची टोळी असते. भीती वाटते आता बाहेर जायला.
अगं पण आपलं सरकार खंबीर आहे की जनतेची सुरक्षा करण्यासाठी, आणि सत्ताधारी सरकारमधले गृहमंत्रीही सक्षम आहेत.
ही आई, ही बघ तुझी खंबीर सरकार.
अगं कसलं खंबीर? ना कुठली खंबीरता ना कुठली गंभीरता.
खरंच ग बाई, नुसतं राक्षसी थैमान झाले. कायदा सुव्यवस्थेचा जराही धाक राहिला नाही या गावगुंड टोळक्यांना. नारी शक्तीच्या फक्त गप्पा, पण इथे इथे मात्र आमच्या आया बहिणींच्या अब्रू धोक्यात.
घे तू निर्भयतेची भरारी, चल वाजव आता सुरक्षिततेची तुतारी. आता ही संधी आहे, पक्क करूया. तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्य करण्याचा निर्धार करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.